विभागीय वनाधिकारी गिरिजा देसाई पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वन खात्याच्या टीमने व्हेल माशाच्या उलटी तस्करीचे प्रकरण उघडकीस आणून महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. सदरच्या तस्करीचे आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये रॅकेट असण्याची दाट शक्यताही त्यांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणाची कसून चौकशी करण्यासाठी आरोपींना पोलीस कस्टडी मिळावी अशी मागणी न्यायालयाकडे करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.
चिपळूण वन विभागाच्या वतीने अँबर ग्रीस म्हणजेच व्हेल माशाच्या उलटीच्या तस्करीची एक केस आम्हाला मिळालेली आहे. यामध्ये चार आरोपी सापडलेले आहेत. पाचवा आरोपी आम्ही सर्च घेतला, पण तो फरार आहे. आणि अँबरग्रीस या व्हेल माशाची उलटी असं त्याला म्हणतात आणि ते इंटरनॅशनल मार्केटमध्ये त्याचे रॅकेट्स असण्याची दाट शक्यता आहे. आमचा पुढील तपास चालूच आहे. सद्यस्थितीमध्ये जे चार आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत, त्यापैकी एक डॉक्टर आहे, एक व्यावसायिक आणि शेतकरी आहेत दोन. तर यामुळेच याच्यात आणि किती धागेदोरे मिळतात याबद्दल आमचा इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर्सचा पुढचा तपास सुरू आहे. हे अँबरग्रीस जे मिळालं ते साधारणतः 10 किलो वजन आहे याचं आणि आम्ही पुढे कोर्टाकडून आरोपीची कस्टडी घेण्याचा प्रयत्न करत आहोत.